नमस्कार. जुन्नर नगरपरिषदेच्या निवडणुकांचा आपण आता मागोवा घेतोय आणि आता आपण आलेलो आहोत पिरजादेवाडा इथं. तर आपल्यासोबत राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव मोहम्मद आकिफ अब्दुल मुनाफ इनामदार. मी जुन्नर शहरातील मंगळवारपेठ पिरजादावाडा या ठिकाणी राहतो.
निश्चितच आता मी पिरजादेवाडा या ठिकाणी आलोय, हा दर्गा एक पाहतोय. तर काय ऐतिहासिक याची पार्श्वभूमी आहे, काय इतिहास आहे याचा?
तब्बल 450-500 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी दर्गा या ठिकाणी आहे आणि अनेक म्हणजे देवाची जी देणगी असती ते देवाच्या देणगीप्रमाणे या ठिकाणी अनेक अशा वास्तू या ठिकाणी आहेत. त्यांचं हजरत इसाक शाह कादरी रहमतुल्लाह अलैह यांचं हे दर्गा आहे. त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी त्यांचे दर्गा सगळ्यांच्या दर्गा समाधी या ठिकाणी आहे. आणि छोटा हौद आणि मोठा हौद असे दोन हौद आतमध्ये आहे, ज्याला अनेक वर्षांचा इतिहास आहे.
बर.
त्या पाण्याला 1972 साली जेव्हा दुष्काळ पडलं होतं तेव्हा पूर्ण जुन्नर शहराला पाणी पुरवठा या ठिकाणाहून या दोन्ही हौदावरून झाला. आणि हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे प्रतीक आहे.
प्रतीक आहे.
अनेक हिंदू समाजातील आमचे समाज बांधव, अनेक मुस्लिम समाजातील आमचे समाज बांधव या ठिकाणी दररोज येऊन आपली हजेरी लावतात, आपली प्रार्थना करतात. आपल्या जुन्नर शहरातील समाज एकोपाने राहावा, हिंदू मुस्लिम एकतेने राहावा हा संदेश या ठिकाणाहून देतात. आणि आमच्या सगळ्यांचा सर्व हिंदू मुस्लिम शहरात, जुन्नर शहरातील सर्व हिंदू मुस्लिम समाजाचा या दर्ग्यावर प्रचंड आस्था आहे. सगळ्यांच्या भावना या दर्ग्याशी जोडलेल्या आहे.
मला हे विचारायचं, हे जे तुम्ही जे हौद आहेत ते सांगितलं, तर म्हणजे इथं पाणी म्हणजे कुठून येतं, काय कशी पाणी पुरवठा आहे?
हा जो प्रश्न आहे हा जुन्नर शहरातील सर्व आजपर्यंत जे अनुभवी ज्येष्ठ लोक आहेत, जे आमचे सगळे मागच्या पिढीचे जे आमचे लोक आहेत, आमचे वडील आहे, आमचे सर्व काका वगैरे, यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे का हे शिवनेरी किल्ल्याच्या बॅक साईडून त्या साईडून पाण्याचा पूर्ण फ्लो हा अंडरग्राऊंड पाण्या सिस्टमने आहे. हे जे पाणी आहे हे कधीच थांबत नाही. 24 तास 365 दिवस या ठिकाणी उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, हे जुन्नर शहराच्या एकदम खालून भुयारी एकदम पाण्याची ही सोय त्या काळी गेलेली आहे.
सोय ती त्या काळी गेली होती.
आणि जेणेकरून या ठिकाणी कधीच जुन्नर शहराला पाण्याचा दुष्काळ या ठिकाणी कधी पडला नाही. आता आमच्या या दर्ग्याच्या बॅक साईडला कुंभाराळी आहे. अनेक कुंभाराळीतली आता हे वॉल कंपाऊंड जे झालेलं आहे, हे वॉल कंपाऊंड जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके साहेब यांच्या निधीतून माझी आई जेव्हा जुन्नर शहराची नगराध्यक्ष होती त्या काळामध्ये हे वॉल कंपाऊंड आम्ही 30 लाख रुपयाचं केलं. तेव्हा भिंती लहान होत्या, तर अख्खं कुंभाराळी त्या साईडून पूर्ण पाणी भरायला या साईडला यायचं. पण आता ते सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही ते सगळं वॉल कंपाऊंडनी हे केलेले.
कंपाऊंड केलं.
पण अनेक आता सगळं कुंभाराळी, माळीवाडा, पिरजादावाडा, मंगळवारपेठ अनेक लोक या ठिकाणाहून दुष्काळाच्या काळामध्ये किंवा पाण्याची जेव्हा कमतरता जुन्नर शहरामध्ये भासते तेव्हा इथून सगळं पाणी घेऊन आपलं उपजीविका करतात.
पाणी इथले हौद कधी कोरडे पडले नाही. म्हणजे वैशिष्ट्य बघा की इथं जे दोन हौद आहेत या दर्ग्यामध्ये, तर 76चा जो दुष्काळ पडला होता, 72चा, तर 72च्या जो भीषण दुष्काळात देखील या हौदांमध्ये पाणी होतं.
कधीच इथला आऊट कोरडं पडत नाही. 72चा.
असं म्हटलं जातं की जो इथं जो शिवनेरी किल्ला आहे, तर शिवनेरी किल्ल्याच्या बॅक साईडनी तिथनं या पाण्याचा ती योजना किंवा ती व्यवस्था त्यापूर्वी तेव्हा त्या काळी करण्यात आली होती आणि ती आज तक आहे तशीच आहे. पाण्याचा प्रश्न इथं मिटवला जातो. मला हे सांगा आता की पुढचा माझा प्रश्न आहे की तुम्ही आता उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, काय तुमचे मुद्दे आहेत प्रचारासाठीचे आणि तुम्ही काय विकास कामं, काय विकासाचं मॉडेल काय असणार आहे तुमचं?
मी गेल्या 15 वर्षापासून जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या समवेत जुन्नर शहरातील तालुक्यातील सर्व प्रश्नांसाठी अहोरात्र कष्ट केलेले आहे. माझी आई 2006 साली जुन्नर नगरपालिकेची नगराध्यक्ष म्हणून त्यांनी इथं काम केलेले आहे या शहरामध्ये, याच प्रभागातून ते निवडून आल्या होत्या. माझे आजोबा, माझं अख्खं कौटुंबिक हे समाजकारणासाठी अख्खं कुटुंब माझं एक हे केलेले. माझे मोठे वडील ते स्वर्गवासी, ते पण काँग्रेसच्या माध्यमातून या जुन्नर शहरासाठी, तालुक्यासाठी त्यांनी पण त्यांचं योगदान फार मोठ्या प्रमाणात केलं. आता मी जेव्हापासून राजकारणामध्ये गेले 10 वर्ष सक्रिय आहे, तर मी गेल्या 10 वर्षामध्ये या प्रभागात बहुतांश ठिकाणी मंदिरांसाठी निधी असेल, कब्रस्तानासाठी निधी असेल, मशिदींसाठी निधी असेल, स्वच्छता बांधण्यासाठी काही फंड्स असतील किंवा कॉन्क्रीट करण्याचे रस्ते असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील, असे अनेक कोट्यवधी रुपयाची कामं मी या प्रभागामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके साहेब असताना या प्रभागामध्ये अनेक कोट्यवधी रुपयांची कामं मी या ठिकाणी केलेली आहेत. व भविष्यात मला नगरपालिकेमध्ये जर सर्वसामान्य सुज्ञ मतदारांनी निवडून दिलं व त्यांच्या माध्यमातून मी काही पुढं काम करू शकलो, त्यांनी मला माझ्या पाठीशी मतारूपी आशीर्वाद दिला, तर 100% या प्रभागामध्ये मी कोणाचीच काही समस्या शिल्लक ठेवणार नाही असा मला ठाम विश्वास आहे.
तुम्ही पायाभूत सुविधांविषयी बोलत आहात, त्यांचा विकास करण्याचं तुमचं धोरण आहे ते निश्चितच आहे. मला एक खास हे विचारावंसं वाटतं की हा दर्गा एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, या दर्ग्यासाठी काही विशेष प्रयत्न करणार आहात का? की जे आपल्याला माहिती आहे की जुन्नर शहर हे एक पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखलं जात आहे, तर या दर्ग्याला देखील त्याची पार्श्वभूमी, इतिहास आहे, त्यासाठी काही तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच या दर्ग्याच्या समोरच्या साईडला एक झाड होतं, त्याला कवीटचं झाड आम्ही म्हणतो. त्या ठिकाणी एक भक्तांना म्हणजे जे भाविक भक्त या दर्ग्यामध्ये येतात त्यांना एक राहण्यासाठी एक शेड सभामंडप उभं करायचं हे असं माझं एक प्लॅनिंग आहे. आणि व बहुतांश ठिकाणी या ठिकाणी खूप सारे विकास कामं मी अर्ध्यापेक्षा जास्त मार्गी लावलेली आहेत आणि खूप सारे विकास कामं माझे अजून शिल्लक आहेत. मी नगरसेवक नसताना फक्त माझ्या नेत्याच्या ताकदीवर, नेत्याच्या जीवावर मी कोट्यवधी रुपयाची कामं करू शकलो. ही सर्व माझी कामं ही या प्रभागातील मतदारांसमोर खुली आहेत.
असं नाही का निवडणूक लढवायची म्हणून काही बोलायचं. मी विकास कामांच्या जीवावर व सर्व हिंदू मुस्लिम समाजाच्या जीवावर मी या निवडणुकीला सामोरे जात आहे व मला विश्वास आहे का या प्रभागातील सुज्ञ मतदार सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन मी पुढं जाण्याची माझी क्षमता आहे. सर्वांनी माझ्या या उमेदवारीला बहुसंख्येने सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी माझी एक नम्रतेची विनंती आपल्यामार्फत आहे.
निश्चितच पायाभूत सुविधांचा विकास वगैरे या गोष्टी आहेतच, पण त्यासोबतच हिंदू मुस्लिम ऐक्य हा देखील एक विषय आहे आणि हे ऐक्य टिकवून ठेवण्यासाठी सरांनी आपल्याला त्यांच्या प्रतिक्रिया मांडल्यात. सर धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.